मित्रांनो, मी राम चव्हाण या चॅनेलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो बघा, निंबळकच्या वड्याला किती मोठा पूर आलेला आहे. मित्रांनो बघा, अगदी नदीचं स्वरूप प्राप्त झालंय. मित्रांनो, भरपूर पाऊस पडतोय भरपूर आपल्या निंबळकमध्ये. बघा तुम्ही, अक्षरशः वड्याला नदीचं स्वरूप आलंय, नदीचं. बघा मित्रांनो, निंबळकमध्ये बघा ढग सदृश्य प- सदृश्य पाऊस चाल चाललाय मित्रांनो. बघा तुम्ही, नदीचं स्वरूप आलंय या वड्याला. बट्या बिट्या वाहून चालायला लागल्यात, तिकडून बघ्यास निघून चाललंय. बघा तुम्ही, अशा पद्धतीनं पाऊस पडतोय मित्रांनो. सगळीकडे ढगाळ वातावरण, ढग सदृश्य पाऊस पडतोय मित्रांनो. ढगफुटी झाली इकडं.
मोबाईल आणलाय.
कोणाचा?
राजेचा.
पन्नास हजाराचा आहे?
हो.
काय बोल?
झुंबक की.
हा?
झुंबक की. कुठं आहेत बघितलं का?
पन्नास हजाराचा मोबाईल आहे?
अ
कुठला आहे? आयफोन आहे का?
यो.
काय बोलतो, पन्नास हजाराचा आहे?
अरे यो काय लागतं बाई, यो टाकी.
हा?
यो थर्टीन थर्टीनच आपल्याला किती भेटतो माहिती आहे का?
हम्म.
चाळीस लाख पंचेचाळीस लाख भेटतो. आणि नवीन आलेला आता विवो फिफ्टीन.
मे महिन्यातच एवढा पाऊस पडतोय मित्रांनो बघा.
उद्यावर केलं ना बरं केलं. अरे उद्यावर केलं ना. भरपूर पाऊस चालू आहे भरपूर मित्रांनो, बघा.
क्वालिटी बनव ए, धर.
पूर्ण बघा पाऊस कसा पडतोय मित्रांनो. मे महिन्यातच एवढा पाऊस पडतोय मित्रांनो बघा.